गोसेखुर्द धरणाचे सत्तावीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले असून धरणातून तीन हजार चौवेचाळीस पूर्णांक तीन तीन क्युमेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे दिनांक पाच जुलै रोजी गोसेखुर्द धरणाचे तेहतीस पैकी सत्तावीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यात आठवडाभरपासून पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता गोसेखुर्द धरणाचे सत्तावीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले असून यामधून तीन हजार चौवेचाळीस पूर्णांक तीन तीन क्युमेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या नागरिकांनी आणि नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने दिनांक पाच जुलै रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान करण्यात आले आहे.